रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्र सेनेचा, आदरणीय राजसाहेब ठाकरेचा, मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही, करणार नाही. मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही.
पाठीमाग गाड्या आहेत. भाई भाई कॅमेराला जाऊ द्या.
एक मिनिट, आम्हाला जाऊ दे ना.
जा, जा, जा. बस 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 बस. चला. बस झाली, बस झाली, बस झाली, बस. आणि आहे पुढे काय काळजी करू नका. ठीक आहे ना? आपण आहे आपण ही बँक कुठे आहे मला फक्त माहिती आहे. आपली ही बँक कुठं आहे? साकीनाका कुठे आहे?
म्हणजे महाराष्ट्र, मुंबई.
बरोबर आहे ना? मग तिथे काय झालं पाहिजे? महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जर आपली बँक असेल तर तिथे कुठली भाषेचा वापर झाला पाहिजे?
मराठी भाषा सर्व करतात.
आपण करताय कुठं ह्याच्यामध्ये आपली येस बँक आहे, आपल्या स्लिप बुक मध्ये कुठं मराठी मराठी भाषेचा वापर आहे मला सांग.
हे स्लिप बुक नाही आहे, पण इथं प्रिंट घेणार ना, मराठी भाषेत प्रिंट काढू शकता ज्याला लागलं.
नाही नाही, माझं म्हणणं काढायची कशाला? मराठी भाषा तुम्ही ऑप्शन मध्ये ठेवताय काय?
नाही ना, ऑप्शन नाही ठेवलंय.
मग हे ऑप्शन आहे ना, पाहिजे तर काढू शकताय.
मी स्वतः मराठी आहे सर.
मग तुम्ही सांगितलं पाहिजे ना की मराठी भाषा आम्हाला पाहिजे.
आम्ही आम्ही आमच्या सिनियरला सांगून ते डिस्कस करू, आम्ही चेक करतो.
साहेब बरोबर आहे ना? मराठी भाषा आपण महाराष्ट्रात आहोत ना, तुम्ही स्वतः सांगताय, तर आपल्या इथे मराठी भाषा आपल्याला पहिली पाहिजे. तुम्ही कुठली भाषा टाकताय, काय टाकताय त्याच्याशी आम्हाला घेणं देणं. वरती पहिली मराठी भाषाला प्राधान्य भेटलं पाहिजे सगळ्या बँकेमध्ये.
बरोबर.
आम्ही फक्त हे सांगायला तुम्हाला आलो आहे, कारण इथे सगळे भाषिक असतील. तुम्ही आम्ही हे सांगत नाही की हे करू नका, मराठी भाषेचा मान सन्मान पहिला राहिला पाहिजे, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
बरोबर. मी पण मराठीच आहे, सर्व मराठी आहे.
बरोबर आहे? मग चांगलं आहे ना, जर मराठी असल्या
सगळे मराठी, आम्ही
तरी सांगण्याची वेळ
तर
मराठी स्टाफ आहे.
आली, सांगायची वेळ आली.
तरी तुम्हाला सांगायची वेळ येते. हेच आपलं दुर्दैव आहे. तुम्ही समजताय का?
करूया करूया.
आपला हेच दुर्दैव आहे.
तुम्ही स्वतःहून ते
ते बघा, विशेष सेवा,
हा, मराठी आहे ना बोर्डवर मराठी आहे, सर्व मराठी आहे.
बरोबर आहे ना? हा, बरोबर. टोटल आपला बोर्ड तर तुम्हाला करायचंच आहे ना, तर फुटला असता ना, तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही करणारच.
नाही नाही, तो नाही तो.
बोर्ड फुटला, लोक मराठी आले त्यांच्याबरोबर मराठीमध्ये तुम्ही बोलले पाहिजे. आम्ही त्यासाठी आलेलो आहोत. आणि आज आम्ही तुम्हाला पुष्पगुच्छ कुठे
मराठी.
मराठी तुम्ही म्हणताय, कुठे मराठी?
सगळीकडे तुम्ही ऍडव्हर्टाईज इंग्लिशमध्ये करून हे काय, हे फक्त हे छोटे छोटे बोर्ड
इंग्लिश आहे सगळे. तुम्ही म्हणता हा नाव मात्र फक्त लावलंय तुम्ही.
पहिलं ऑप्शन मराठी हवं, दुसरं इंग्लिश
सांगा ना, इथं कुठं मराठी आहे?
अहो, ते नाम मात्र एवढे एवढेसे बोर्ड लावले, तुम्ही अपमान करता उलट.
पहिलं मराठी ठेवा, खाली इंग्लिश ठेवा.
एक वेळ नसतं लावलं तरी चाललं असतं.
कारण सर्व पहिले मराठी, त्याच्यानंतर बाकीच्या भाषा.
पहिलं मराठी, महाराष्ट्रात मराठी आलं पाहिजे ना, तर बाकी काय तुमचं ऐकलं आम्ही, माझ्या सिनियरला सांगून ते आम्ही करतो.
कुठं आहे बघा. आज आम्ही साहेब ते पण ते पिशवी घ्या,
पुढचं पुढचं जे नियोजन ते ते करून घेतील त्यांच्या कार्यालयाला निवेदन तुम्ही असेल तर देऊन टाका.
दे ना तुम्ही.
सर इकडे आहे सर.
आपल्यासोबत मनसेचे विभाग अध्यक्ष आहेत महेंद्र भानुशाली.
एक सेकंड एक सेकंड. आज आम्ही साहेब तुम्हाला हे दोन गोष्ट देतोय. हे गुलाबाचं फूल आहे, हे आम्ही तुम्हाला प्रेमाने देतोय, ठीक आहे, हे आजच्या दिवसासाठी.
तुम्ही ज्या प्रकारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या पाडवा मेळाव्यामध्ये सांगितलं की जे राज्यातील आस्थापना आहेत, किंवा बँक आहेत, तिथे मराठीचा वापर झाला पाहिजे आणि अशा अनेक बँकांमध्ये हे मनसेचे अधिकारी जात आहेत आणि तिथे
जर ह्यानंतर जर तुम्ही नाही केलं तर हे दगडाने आम्ही याच्यानंतर आपल्याला हे भेटणार, ठीक आहे. म्हणून आम्ही दोघे तुम्हाला देतोय. तुम्हाला दगड पाहिजे की पुष्पाचं फूल पाहिजे गुलाबाचा, हे तुम्ही ठरवायचं साहेब, बरोबर आहे ना?
आम्हाला तर फुलं, आम्ही सर्व
त्या ठिकाणी मॅनेजर असतील,
हा, तुम्ही
एकत्र काम करू. मराठी माणसं
त्यांना सुद्धा दिलं जात आहे.
मी मी काय म्हणतोय, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही बघा.
आहे आम्ही, मराठी म्हणूनच काम करू.
आम्ही तुम्हाला आज गुलाबाचा फूल देतो. आज कुठलेही काचं बिचं आम्ही फोडत नाही. आम्हाला पोलीस स्टेशननी पण सांगितलंय, जे असेल ते कायद्याने करा. आज आम्ही कायद्याचं पालन करतोय. जर तुम्ही मराठी भाषेचा मान सन्मान ठेवणार नाही तर उद्या कायद्याचं पालन होणार नाही. हे घ्या, हे सांभाळून ठेवा आणि तुमच्या ऑफिसमध्ये ठेवा, म्हणून तुम्हाला माहीत पडत राहील हे मनसे जे लिहिलेलं आहे. मग तुम्हाला डोक्यात फिरत राहील, बाबा आपल्याला मराठी करायचं आहे, आपल्याला मराठी करायचं आहे.
अरे मी स्वतः मराठी आहे.
अहो तरी पण आम्हाला तुम्हाला बोलावं लागतोय ना, तरी आम्हाला तुम्हाला
नाही, तुम्ही वर चालू आहात.
महेंद्रजी महेंद्रजी तुम्ही ठिकठिकाणी जाताय, आता येस बँक मध्ये आला आहात, काय मागणी काय आहे आणि
बोलावं लागतोय.
सर, समोर समोर.
मैदान सर, मैदान सर, आपण बाईट बाहेर घेऊ,
मराठी मराठी मराठीचा वापर झाला पाहिजे, तुम्ही फुलं देताय,
आपण बाईट बाहेर घेऊ प्लीज. इथलं इथलं अर्थ द्या ना साहेब.
समोर आहे ना, समोर सगळं.
हा आहे.
नाही काय तुमचं म्हणणं काय आहे? काय
अरे बाहेर कर लेंगे ना आपण,
सर, बाईट नंतर करूया ना.
मराठी
बँक.
नाही, आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, आपली ही बँक मरा महाराष्ट्रामध्ये आहे तर कुठंतरी मराठी भाषेला प्राधान्य पहिलं दिलं पाहिजे.
मराठीचा वापर झाला पाहिजे.
तुम्ही हिंदीला देताय, तुम्ही इंग्रजीला देताय.
तुम्ही इथल्या अधिकाऱ्यांना अल्टिमेटम देताय, काय सांगता?
अल्टिमेटम आम्ही हे दिलेलं आहे, अल्टिमेटम आम्ही दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुमचे जे कारभार आहेत, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहिलेलं आहे. माझं म्हणणं आहे की प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे. प्रथम भाषा ही मराठी असली पाहिजे. आज आम्ही इथं आल्यानंतर बघतोय की इथं सगळे जे बोर्ड आहेत सगळे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, फक्त नावापुरती कुठंतरी मराठी या लोकांनी लिहून ठेवलेली आहे. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही अपमान करता आणि ह्यांचे मॅनेजर आहेत ते सांगतायत की मराठी पाहिजे तर आमच्याकडे ऑप्शन आहे ना, आम्ही झेरॉक्स काढून देतो. झेरॉक्स मराठीची नाही पाहिजे, कुणाला हिंदी पाहिजे असेल, कुणाला अदर लँग्वेज पाहिजे असेल ते ऑप्शन मध्ये असलं पाहिजे. मराठी भाषा प्रा प्रथम पाहिजे, वरच पाहिजे. आणि हे साहेब म्हणतात मीच मराठी आहे. अरे तुम्ही मराठी आहे म्हणून हे आपले दुर्दैव आहे. आपलं काम आहे की साहेब मी इथं काम करणार नाही, जर माझ्या मराठी भाषेचा सन्मान होणार नाही तर मी इथं काम करणार नाही. जर ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली तर शंभर टक्के मराठी भाषेला प्राधान्य भेटणार आणि ठिकठिकाणी जे मराठी भाषेचा अपमान होत आहे हे बंद होणार. मग त्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर गुढीपाडव्यामध्ये साहेबांनी सांगितलंय की कुठं जिथे जिथे मराठी भाषेचा अपमान होत असेल तिथे तिथे तुम्ही जा आणि त्यांना योग्य उत्तर द्या. तर आपण बघितलंय चांदिवलीमध्ये काल पण एक व्यक्तीने मराठी भाषेचा अपमान केला, त्यालाही उत्तर आम्ही दिलेलं आहे. बस बाकी तर हळूहळू सगळ्यांना समजेल की मराठी भाषा हेच आपल्यासाठी प्रार्थनीय आहे. आणि प्रथम
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा.
ऑफिस में आए थे और यहाँ पे अल्टीमेटम दिया है आपने बैंक व्यवस्थापन को, क्या कहेंगे?
बाहेर घ्या, बाहेर गेटच्या बाहेर पण आपल्याला करता येईल. बँकिंगचे व्यवहार चालले आहेत.
नहीं, हम बैंक व्यवस्थापन को यही कहने चाह रहे हैं कि महाराष्ट्र के अंदर आपकी बैंक है तो महाराष्ट्र के अंदर पहली भाषा मराठी होनी चाहिए. जो इस स्लिप के अंदर आप सब देख सकते हैं कहां पर भी मराठी नहीं है. अगर शुरुआत इस स्लिप से होती है बैंक की, अगर वहां पर ही मराठी भाषा का सम्मान नहीं है, आप हिंदी लिख रहे हो, आप इंग्लिश लिख रहे हो. मैनेजर साहब से पूछा तो बोलते हैं हमारे पास ऑप्शन है, हम मराठी भाषा का जेरोक्स दे सकते. मराठी भाषा ऑप्शन नहीं है, मराठी भाषा पहली है, क्योंकि हमारे देश की रचना भाषा के तौर पर हुई है. तो महाराष्ट्र में मराठी भाषा है तो महाराष्ट्र में कंपलसरी मराठी भाषा ही चलनी चाहिए. और आज हमने उनको गुलाब का फूल भी दिया है और एक पत्थर भी दिया है. उनको नक्की करना है कि उनको ये गुलाब का फूल चाहिए कि आने वाले दिनों में ये पत्थर चाहिए. तो आने वाले वक्त में जल्द से जल्द इनको मराठी भाषा का प्रावधान देना पड़ेगा, वो फर्स्ट प्रायोरिटी पे, ऑप्शन में नहीं. इसके लिए आज हमने बैंक को कोई लेटर वेटर दिया नहीं है, सिर्फ वार्निंग देने आए. ये आपको करना है, मतलब करना है, कोई ऑप्शन नहीं है आपके पास में, करना है.